नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. श्रावण महिन्याची सांगता ही दर्श पिठोरी अमावस्याने होणार आहे आणि यावर्षी पिठोरी अमावस्या ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार तर या दिवशी आलेली आहे. तर या अमावस्याच्या दिवशी आपण कोणत्या सेवा, कोणते उपाय करावे, त्यासोबतच या दिवशी आपल्या पितरांसाठी देखील काही प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पिठोरी अमावस्या अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात बैलपोळा म्हणून देखील साजरा केला जातो. वर्षभर शेतामध्ये राबणाऱ्या बैलांना या दिवशी विश्रांती दिली जाते, त्यांना या दिवशी सजवले जाते. त्यासोबतच पुरणपोळीचा नैवेद्य बनवून त्यांना पुरणपोळी ही खाऊ घातली जाते. तर अमावस्या तिथी ही बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि ती शनिवारी सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी संपणार आहे. तर हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळेच उदय तिथीनुसार आपण जे काही अमावस्येचे उपाय आणि सेवा आहे तर त्या आपल्याला शनिवारी म्हणजेच तेवीस ऑगस्टला करायचे आहेत. तसेच शुक्रवारी अमावस्या ही अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी सकाळी लागणार आहे आणि त्यामुळेच काही उपाय तुम्ही शुक्रवारी केले तरीही चालेल. तसेच जो आपण नागपंचमीच्या दिवशी जिवतीचा फोटो लावलेला असतो तर तो आपण कधी काढावा, तर बघा, काही ठिकाणी अमावस्या लागण्याआधी तो फोटो काढला जातो. त्यामुळे उद्या सकाळी अमावस्या लागण्याआधी तुम्ही जिवतीचा जो फोटो लावलेला आहे तर तो काढावा. तसेच घरातील कर्त्या व्यक्तीने तो फोटो बघू नये, त्यामुळे तो सकाळीच काढून घ्यावा आणि त्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून तो फोटो काढावा. तसेच काही ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, तर तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यासोबतच उद्या चौथा पाचवा शुक्रवार आहे, श्रावण महिन्यातील पाचवा शुक्रवार आहे आणि त्यामुळेच तुम्ही उद्या जिवतीची पूजा देखील करू शकता. त्यानंतर अमावस्या ही तिथी आपल्या पितरांसाठी समर्पित असते आणि या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी सेवा देखील करत असतो. आपल्या पितरांची अखंड कृपा आपल्या घरावर राहावी, तसेच पितरांसंबंधित काही अडचणी असतील तर त्यासाठी आपल्याला काही उपाय आणि सेवा या दिवशी करायच्या आहेत. तसेच या सेवा आणि उपाय तुम्ही दर अमावस्येला देखील करू शकता. अमावस्या हा दिवस आपल्या पितरांसाठी समर्पित आहे आणि त्यामुळे त्यांच्यासाठी सेवा आणि उपाय या दिवशी आवर्जून करावे. तर शनिवारी सकाळी उठून सम सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. अर्घ्य अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावे आणि या मंत्राचा जप अकरा वेळा करावा. त्यानंतर या दिवशी आपल्या पितरांसाठी आघारी दे देखील देत असतो, तर ती तुम्ही शुक्रवारी देऊ शकता, कारण अमावस्या ही उद्या म्हणजे शुक्रवारी सकाळी लागलेले असेल, म्हणजेच उद्या सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या लागणार आहे, त्यामुळे तुम्ही आघारी ही उद्या देखील देऊ शकता. आणि पितरांना आघारी देण्याचा जो मेन काळ आहे तर तो अकरा साडे अकरा ते दीडपर्यंत, तर या वेळेमध्ये तुम्ही आघारी देऊ शकता. तर अमावस्याच्या दिवशी आपल्याला मीठ न टाकता भात शिजवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ते थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्यावरती आपल्याला दही टाकायचं आहे. त्यामध्ये साखर टाकू नये. तर दही भाताची आघारी द्यायची असते. त्याचे तीन भाग करायचे आहे आणि एक कावळ्याला ठेवायचा आहे, एक आघारीसाठी घ्यायचा आहे आणि एक गाईसाठी आपल्याला भात काढायचा आहे. त्यानंतर आघारी देणं म्हणजे काय, तर बघा, एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा तव्यावरती गौरी आपल्याला ठेवायची आहे आणि त्यावरती कापूर आणि तूप टाकून ते प्रज्वलित करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला दही भात हा टाकायचा आहे. त्यानंतर जो दही भाताचा नैवेद्य आपण कावळ्यांसाठी आणि गाईला घात काढलेला आहे तर तो देखील आपल्याला गाईसाठी जो काढलेला आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे आणि जो कावळ्यासाठी काढलेला आहे तर तो छतावर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी पितृस्तुती स्तोत्रमचे आवर्जून पठण करा. त्यासोबतच उद्या अमावस्या लागणार आहे तर उद्या आपल्याला घराची देखील स्वच्छता करायची आहे आणि तसेच पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करताना हे पितरांसाठी आसन हे वेगळं ठेवायचं आहे आणि आसन घेऊन आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितृस्तुती स्तोत्रमचे पठण करायचे आहे. तर खूप प्रभावी सेवा आहे. पितरांच्या स्मरणार्थ या दिवशी तुम्ही दान देखील करू शकता. तर कोरडा सीधा दान करू शकता किंवा इतर देखील वस्तू तुम्ही गरजूंना दान करू शकता. दान करताना कधीही ज्यांना गरज आहे तर त्यांना दान करावे. तसेच दक्षिणाही आपल्याला यथाशक्ती दक्षिणा देखील दान करू शकता. आणि सीधा दान करत असताना एक वेळेस कोणाचं तरी एक वेळेस त्यांचं भागेल तर या प्रमाणामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. त्यासोबतच तुम्ही या दिवशी हिरण्यदान देखील करू शकता. तर हिरण्यदान हे गुरुजींना करायचं असतं. तर अकरा रुपये दक्षिणा आणि सव्वा पावशेर पेढे आणि ज एक जानवं जोड तर असे आपल्याला दान करायचे असते. आणि हे दान करण्यासाठी संकल्प करायचा आहे की मी या या कारणासाठी मी अकरा अमावस्या हिरण्यदान करणार आहे आणि हे दान गुरुजींनाच करावे. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. तसेच पिंपळाचं झाड अस असेल तर त्या पिंपळाच्या झाडाला पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा देखील आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. तसेच एक पिंपळाचं झाड जमेल तर ते देखील तुम्ही लावू शकता. त्यासोबतच या दिवशी हरिहर भेट असते आणि घरातील पिंडीला देखील तुम्ही दही भाताचं लेपन देखील लावू शकता. तर अतिशय छान सेवा आहे, तर अवश्य तुम्ही ही देखील करून बघा. तर दही दही भाताचं लेपन आपल्याला घरातील शिवपिंडीला करायचं आहे. तर भात हा मीठ न टाकता शिजवायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर त्यामध्ये दही मिक्स करून तो दही भाताचा लेपन आपल्या घरातील पिंडीला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान शिवांची एकशे आठ नावं पठण करून आपल्याला ते बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर जो दही भाताचं लेपन केलेलं आहे तर ते काढून घ्यायचं आहे आणि घरातील सर्वांना म्हणजे तुमच्या सेवा झाल्यानंतर तुम्ही ते काढून घ्यायचं आहे आणि घरातील सर्वांनाच प्रसाद म्हणून तो द्यायचा आहे. त्यानंतर भगवान शंकरांची आपण सेवा केली, माता पार्वतीची केली, पण त्यासोबतच आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. तर तुळशीला आपल्याला तुळशीजवळ एक दिवा, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि तसेच पिंपळाच्या झाडाला देखील स्पर्श न करता आपल्याला सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. तर अवश्य उद्या दर्श पिठोरी अमावस्येला तुम्ही आपल्या पितरांसाठी हे उपाय आणि सेवा अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.